कोणत्या हॉटेलमध्ये मुक्कामी? आता या हॉटेलमध्ये आठ दिवस झाले राहिलो, आता जाऊ दुसऱ्या हॉटेलमध्ये.
हम्म. असं म्हणते का?
हा.
नाही, तुझं म्हणणं पटत मला.
मग
तर तुला माहितीये का, तपीला टेकलं ना पार.
काय झालं आता?
अहो दीड लाख रुपये होते, दीड लाख.
हम्म.
पाचशे रुपये राहिले फक्त.
संपले बाई.
हा.
तुमचं म्हणणे माझ्या जोडले पैसा आहे, मला पाहिला मला बोलले तेव्हा
मग बोललो तर मग ते काय खोटं बोललो का?
दीडच लाख होते का?
मग दीड लाख थोडे झाले का? अहो पैशाला कमी नाही आपल्याकडं.
मग
पण जेव्हा आपला पळून जायचा प्लॅन ठरला ना, हा, तर जेवढे कपाटामध्ये होते ना तेवढे काढले मी.
हा हा तुमची तुमच्या अकाउंट मध्ये काहीच नाही?
अकाउंट मध्ये फक्त पाचशे रुपये.
देवा, काय पस्तावा झाला बाई मला.
अहो आमच्या घरामध्ये सगळा कारभार आहे ना माझ्याच हातात आहे.
हे तर तुमचे माय बापा खरं येऊ देत नाही तर असं केव्हा हिंडायचं आता आपण?
मग ह्या बाय आता दीड लाख आहे ना सगळे संपून गेले.
मग आता काय करायचं? आता कसं आपण राहायचं?
तरी बी आहे ना आपण जवान आहे, आपण काय म्हातारे माणसं आहे का? पुढं बी आपण काम धंदा करू.
आता काम करू का?
मग काय होतं, काम करू का म्हणून तर प्रेमच करायचं आणि आयुष्यच करायची का?
मग तुम्ही कामाला जाता, मी ना मला होत नाही काम.
आणि तू काय करती?
मला काय करू मी काम, मला येत नाही ते.
ए तुला जे का वाईट आहे बाय, शंभर रुपये कमी का होईना, मला चारशे देतील, तुला निदान तीनशे तर रोज रोज देतील ना, कोणी का होईना. हे मोठमोठे बागायतदार आहे इकडं,
मग माहिती मला कामात सवय नाही.
सवय करून घे. हे बाय प्रे प्रेम आहे ना आपलं, प्रेम आहे ना एकमेकावर, मग कष्ट करायचे मस्त पैकी.
आता करावंच लागल बाई, आता प्रेम केलं.
हा हा.
धन्य धन्य तुमच्या पुढे मी बाई. मला लय पस्तावा झाला खरं बाई.
अरे काय पस्तावा आहे त्याच्यामध्ये? कामाने कधी माणसं मेले का आतापर्यंत? हा
खरं बाई, प्रेम जे आंधळ राहतं, प्रेम करू नाही.
या बाई निदान एखाद दिवशी तरी कामाला जात आहे तू, आणि रोज मी काम पाहिल ना कोणाकडे का होईल, तुला उपाशी मरून देणार नाही.
बर
पण आता आहे ना उद्याचा मुक्काम तू म्हणशील कोणच्या हॉटेलवर आहे, हॉटेलचे मुक्काम आता विसरून जायची.
हं.
दीड लाख रुपये त्याच्यामध्ये गेले आपले, माहिती का? बोलता बोलता आता काय करू, हे बाय हा मोठा बंगला दिसतोय आणि तिथं या बागायतदाराची भेट घेऊ आपण, आणि त्याला माणसाची गरज राहते, आणि शिवाय आपण नवरा बायको सांगायचं त्यांना, आणि दोघांना बी आम्हाला काम दे भाऊ.
जाऊ दे आता, केलंय आता करा लागल. हं. हं, चला आता केलंय ना, तिथं लोक आलो, आता करावंच लागल पुढं बी.
हा हा मोकळ्या मनाने कर, काय नाराज नको होऊ तू.
आता माझ्या घरचे मारून टाकतील गेल्यावर, तुमच्या घरचे काही घरी येऊ देत नाही तर.
तो विचारच करायचा नाही, आपू कष्ट करायचे आणि प्रेमाने संसार करायचा.
चला. हा.
काय नाही, हे काही याची पानं वाळली, हे कट करायची काही गोष्टी या बाई, हे काही काढायची.
ए, यांना विचारते का?
हे कोण विचार बरं यांना.
हं.
ओ काका, ओ नमस्कार.
काय? नमस्कार नमस्कार.
नमस्कार. अ, हे आपलंच आहे का राष्ट्र?
हा हा, आपलंच आहे, आपलंच आहे.
मी म्हटलं होतं ना, अहो आम्हाला आहे ना कामाची गरज आहे.
हम्म.
हा कामाची गरज आहे आम्हाला.
हा हा भेटेल ना, भेटेल.
अं, आम्हाला आहे ना काम भेटेल का? भेटेल ना? अरे वा, चांगले.
हा,
पण कुठले तुम्ही काय असं
आम्ही बारामतीचे.
चार दिवसापासून आम्ही मग
का?
हा हा.
आणि याच्या आधी कुठे होते कामाला?
पैसे संपले जवळचे. कामाला कुठंच नव्हतं, आम्ही हॉटेलवर राहिलो इतके दिवस, प्रेम केलं, पळून आलो.
अच्छा, लफडं करून पळून आले बा तुम्ही.
हा
नाही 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 काका, या बाय, मी सांगू का डिटेलमध्ये?
हा
लफडा मानण्यापेक्षा ना आमचा जीवापाड प्रेम आहे एकमेकावर.
हा हा
आम्ही खूप काम केलं, आपलं क- कष्ट करायची इच्छा आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे जेवढे पैसे होते ना माझ्याकडे दीड लाख रुपये,
तेवढे झालं.
हा
तेवढे संपले आता. तिथं आम्ही हॉटेलमध्ये राहायचो मस्तपैकी.
हा
पण आता आहे ना, हे बाय, आता आम्ही जिद्दीला पेटलो. आता दिवसभर कष्ट करायचे आणि मग आनंदाने जेवायचं.
हा
बरं, तुम्हाला रूम आहे,
हा
हा हा हा.
तुम्हाला दहा हजार रुपये महिना देईन.
आम्हा दोघांना का?
हा.
दोघाला का एकाला?
दोघांना दहा का एकाला हो?
नाही नाही, दोघायला. मला नवीन काम पाहिल्याशिवाय मी पुढं पगार वाढवील, नंतर वाढवील ना.
जाऊ द्या, नंतर वाटलं आपलं काम त्याला पटलं तर.
आता पहिला महिना आहे ना.
चालेल ना, दहा हजार जर आले ना आपल्याला काय जास्त आहे मग आहे का दहा हजारामध्ये तयारी तुझी?
हा मग आता घरात आपल्याकडे एक रुपया नाही आहो.
हे बा, नाही नाही नाही
आहे की नाही?
मग
नाही, दहा हजार रुपये देऊ राहिलो मी.
हा बर.
तुम तुम्ही मला कोणाची ओळख आणली का गावातून आमच्या?
नाही,
नाही नाही.
नाही.
आम्हीच आहो.
मग ओळख लागती मला तर मी कामावर घेतो माणसं.
अहो काका ऐकून घ्या.
नाही तात्या बा, तुम्ही तुमच्या जन्मदात्याला सोडून आले तेव्हा माझे दहा हजार काय सोडून अन- हा
अहो ऐकून तर घ्या. आता आमच्या इथं कोणीच नाही, आम्हाला कामाची गरज आहे मग तुमच्याकडे आम्ही. अहो काका, आम्हाला लई कामाची गरज आहे. चार दिवसांनी आम्ही जेवेल नाही, काही नाही.
नाही
नाही, आता आमच्या पाठीमागं कोणीच नाही, नाहीतर आम्ही काय आलो असतो इथं.
आणि तुमचं म्हणणं पटत खरोखर, आपण
बर, जाऊ दे
मग मग
जन्मदात्याला सोडून आलो.
आता, तुझ्या काय तोंडाकडे पाहिलं आणि देऊन टाकू. चाल जाऊ दे.
झालं का दहा हजार रुपये डन?
हा हा,
मग
झालं,
झालं झालं, चल.
मग मग तेवढा रूम दाखवून द्या आम्ही, आणि उद्यापासून लगेच कामाला बिलगतो.
हं, लगेच कामाला लागतो आम्ही.
हा चालेल चालेल, ठीक आहे,
तुमची
चला.
चला ना.
हा, रूम दाखवी द्या का?
हा हे बा, तुम्हाला मळ्यातलं काम आणि हिला घरातलं काम.
हा, चला. हं. म्हणजे
घरात आहे ना कामाला माणूस नाही ना आमच्याकडं.
घरातल्या कामाला आणि तुमचं आता काय म्हणतात त्याला, तुमची म- बायको
तुमची बायको
अहो ती डिलिव्हरीला गेली ना, आता ती आठ नऊ महिने येणार नाही.
डिलिव्हरीला
आणि मग
मग आम्हाला घरात स्वयंपाकाला यायला त्याला बाई लागत ना, कपडे धुवायला. हा
मग मग मी हिच्या संग लव्ह मॅरेज कासाठी केलं?
नाही नाही, पण का- काम झालं हो, संध्याकाळी तुमच्या रूमवर येईल ना ती.
चालेल ना, स्वयंपाक करायचा मी आपल्या रूमवर येऊन बसायचं.
हा माझं काम झालं का तुमच्याकडे येईल
अहो यांना स्वयंपाक करून द्यायचा, कपडे कपडे धुवायचे आणि आपल्या रूमवर येऊन बसायचं.
ना. मी अं, केलं का जेवण लगेच येईल.
पण मी जो जोर काम होत नाही तर तुम्ही घरात नाही थांबायचं, बाहेर थांबायचं तुम्ही.
नाही नाही नाही, पण मला सांगावं लागेल ना, इड मीठ आहे, इड मसाला आहे, इड तेल आहे.
एक दिवस सांगा तुम्ही,
एक दिवस सगळं सांगून द्या ना हो.
पण बाकी तर लागतच सांगायला, आळणी कर, खरात कर असं.
एक दिवस सांगून द्या. अहो तुम्ही एक दिवस सांगून द्या, एक दिवस मग हातचं खाऊन पहा.
चला
हा.
हं.
नंतर पाहू आपण, चला.
चला चला. ए पायल,
हा
हं.
अगं माझं दिवसभर कामामध्ये जीव लागेल का ग? तू ग- तिकडं त्या मालकाच्या घरी काम करायचं.
हे बा,
अहो सकाळचं काम मी आवरून घेतलं का तुमच्याकडे येऊन बस जाईल मी दुपारी.
हे बा, ही बाई रूम आहे तुम्हाला.
नाही, रूम तर पॉश मध्ये, आता बाहेरून एवढी पॉश मध्ये तवा.
हा एकदम भारी.
आतून.
आणि आपला इथं बंगला आहे इकडं वर.
हा का?
हा, आणि आपल्या बंगल्यावर काम करायचं आणि जागीच येते आणि दिवसभर आमच्या बा बंगल्यातच काम जाईल.
हा का?
अं, स्वयंपाक झाला का कपडे धुणं, फरशी पुसणं, बाकीची साफसफाई.
म्हणजे दिवसभर ही तुमच्या बंगल्यामध्ये काम करीन आणि मी दिवसभर इकडे राबायचं.
हा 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 राबायचं, मग तिकडे मळ्यात काम करायचं, पाणी भरायचं.
आपण आहे ना दुसरीकडे काम पाहू.
हा
पण आता काही पर्याय नाही ना, आता आपला रूम आहे इथं फ्री मध्ये राहायला, आता काय करता?
हा इकडे सगळं आहे तुम्हाला, किचन बिचन.
आता किती हिंडायचं?
हा आता नाही ते एक करी जाईन, तुमचा डबा आणि जाईल ती तिकडं केलं का स्वयंपाक
दोन महिने घ्या काढून असं बी.
हम्म.
आम्ही जेऊ.
जाऊ द्या, आपण महिना दोन महिने काढून घेऊ,
हा
हम्म.
मग आपण अं, दुसरं काम लागलं का मग निघून जाऊ.
हे भाऊ
ठीक आहे, तुला मान्य आहे ना? हे बाय, तुझ्यासाठी मी वाटेल त्या गोष्टीला तयार आहे.
हा, असं बी आता दिवस गेला, आता संध्याकाळचं कुठं जायचं आपण?
हा, मी इथं शेतामध्ये दिवसभर राह.
बरं आता असं कर, ती मोटर चालू कर खालच्या वावरातली आणि ती तिकडं पावडं आहे बारेवरच, आणि ते पावडं घेऊन आता हिला आहे ना.
हा बर. हा ठीक आहे, ठीक आहे. हा
ए चाबी द्या.
हा देतो.
चावी आणून द्या माझ्याकडे मग.
हा चावी नाही आता, ते पाणी लावून घ्या तेवढं.
हा
मी जाऊ त्यांच्या
हा हा हा
हा नाही नाही जाऊ नको आता, ते तुला घरातलं सांगतो ना स्वयंपाक करायचा तुम्ही.
संग? बर.
ठीक आहे, मग कर सुरुवात. हा, काय अडचण आली तर मला पटकन फोन कर.
हा ते हा हा
हो हो हो.
हा हा, दिवसभर सा- रात्रभर स्वयंपाक करायला वाटल्यास आणि सकाळी एक चक्कर मारत जाय माझ्याकडं, चालेल ना हो?
ते पाणी भरून घ्या. चल. हा चालेल चालेल.
हा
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 हा.
ठीक आहे, येतो मग.
हा हिला रूम दाखवतो मी. चावली हे बा
अहो तुम्ही दाखवा ना मग स्वयंपाक हे ते कसं करायचं काय करायचं मग.
ते दाखवितो, पण असे आता याच्या संग महिन्यात त्याचं पैसे. बरं याच्या संग किती दिवसापासून प्रेम होतं, काय लफडं?
दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष.
हम्म.
मग त्याचा काही तू अभ्यास केला नाही का आधी, काय आहे, कसा आहे?
नाही भेटायला यायचं तर म्हणायचं माझ्याकडे लय पैसा आहे, लय प्रॉपर्टी आहे, आणि बाई पैसा तर महिन्यातच अं, संपून गेला.
हां महिन्यात आता तुला हे कामाला राहायची प वेळ आली, तू आधी चांगली चौकशी करायची ना.
हा,
हां
म्हणजे सांगायचं ना मला एवढं हे- हे- एवढं प्रॉपर्टी आहे, पैसा आहे म्हटलं का असं कोण सांगत असल?
जाऊ दे, माझ्याकडे आहे भरपूर आहे, आता इडच राह माझ्याकडे तू, बरं का बरं का.
मला तर लय पस्तावा झाला बाई, ते प्रेम ना लय आंधळ राहत. तुम्ही भेटले असत्या अं, आधी बरं झालं असतं.
हां अरे पण असं ते आता झालं तुझे कोण चूक, याचे लुख्या माणसाची कुठे प्रेम करते का?
पहिले एवढं काय समजायला हो, एवढी लालूच दिली पैसे त्याची.
हा आता आता तुला आहे ना, या बा आपल्या तिकडं राहायचं, संध्याकाळी जायचं जायचं तिकडं, दिवसभर माझ्याकडेच तिकडं राहू आपण बंगल्यात मस्तपैकी.
बर.
हां बरं माझ्यासोबत राहशील का?
हम्म. तुमच्या संग मग त्यांना आधी म्हणे माझ्याकडे हे ते, मला पस्तावा झाला.
हां
आता तो हे तुमचे का कोणाचं आहे खरंच का भावा गिवाचं आहे?
माझं ते सगळे नाही नाही माझे सगळ्या स्वतःची प्रॉपर्टी एवढी.
हा
हे बाई तिकडं मळा आहे, तो दाखवितो तुला सगळा.
हा, लॉन्स बी आहे का ना तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे खरं,
मग तुम्हाला हां, लय प्रॉपर्टी आहे आपली.
तर मग तुमच्याकडे राहायला राहायला काय नाही हो, पण मग त्याला कसं थोडं मारू मी?
अजून गाड्या, चारचाकी गाडी बानगिडी. त्याला काय थड मारायचं तो?
हे तर त्याच्यासाठी मायबाप सोडिले.
त्याला दिवसभर मळ्यात कामाला, संध्याकाळी येणार तो आठ वाजता घरी.
आणि तुमची बायको आलं मग तुम्ही मला सोडलं मग काय होईल?
तुला स्पेशल आहे ना बंगला परत दुसरा, तिथे यायचं ना.
मग त्याला राहू द्या, मग जसं चालत तसं चालवून देऊ आपण.
हा मग पाहता येईल त्यांना, जरी त्याला कळलं नंतर त्याला उचकून देईल मी बरोबर. तू राहून घे.
नाही हो, हुसकू नका, त्या त्याने मायबाप सोडलं, त्याला राहू द्या.
नाही नाही, त्याला काय तू ती तो लय वन वन हे करायला लागला ना, त्याला उचकून देऊ.
नाही. हम्म.
आपण दोघंच राहू. आपल्याला दोघायला पाहिलं ना तो थांबणार नाही, पळून जाईल तो.
हम्म. हा का, असं म्हणता का?
हम्म
मग चालेल बाई, त्याच्या त्याच्याजवळ एवढे हाल काढो सर, बरं आहे, जाऊ द्या.
तो तो थांबणार नाही. हा मग काय तरी.
मग तर मला कामात सवय नाही काही नाही, तर मी शाळेतली मुलगी आहे कॉलेजची.
हम्म आता बायको काय बारा महिने येणार नाही आणि आपली दोस्ती तोपर्यंत पक्की होऊन जाईल.
हम्म. हा हा
हां मग बायकोला सांगतो मी. हं?
बर.
काय काळजी करू नको.
हम्म.
आणि इथे सगळी व्यवस्था आहे.
हा.
हां तुला खायला प्यायला दागिने दुगिने सगळं, फिरायला गाडी आहे आपली. ड्रायव्हरला घ्यायचं, फिरून यायचं लागलं तर तू म्हणली तर दोघं जाऊ आपण.
हम्म.
गाडी फिरायला ताण नाही काही. हां
तुमचं बरोबर आहे पाव आहे, पण मग मी तुमच्या संग राहायला लागल्यावर मग असं करू नका मला महिन्यात.
तू काही काहीच काळजी करू नको तू.
तुम्ही म्हणणार का माझ्या बायकोला माहीत झालं मग मी कसं करू काय करू, मी हे ऐकणार नाही.
नाही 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 ते काहीच घाबरायचं नाही. नाही नाही काहीच काळजी करू नको तू.
हम्म.
मी एकदा धरल्यावर सोडित नाही.
हा का, बर, मला असंच पाहिजे.
नाही असं. हां आणि चाल मग आता काहीतरी कर आता घरामध्ये, आपण दोघं जाऊ.
हा हा, मला ते सांगून द्या का.
हां हां चाल, कामं सांगतो आणि मस्त निवांत बसू तू. हां.